शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण ऐकत आहात 90.8 मेगाहर्ट्सवरती महात्मा Phule कृषी विद्यापीठ राहुरीचे रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM हे रेडिओ केंद्र. कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini, जनाजनात मनामनात घराघरात रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM. श्रोते हो, आपल्या सर्वांना माहीत आहे की खरीप हंगामाला आता सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याची लगबग मोठ्या प्रमाणात चालू आहे, ती म्हणजे बियाणे खरेदी करण्यासाठी. जे बाजारात उपलब्ध असेल ते बियाणं खरेदी करायचं आणि शेतामध्ये त्याची पेरणी करायची, असा सपाटाच जणू काही शेतकरी बंधूंनी लावलेला असतो. आणि अगदी याच अनुषंगानं या ठिकाणी शेतकऱ्यांची कुठेही गल्लत होऊ नये, एका चांगल्या प्रतीचं आणि प्रमाणित बियाणं शेतकऱ्यांनी शेतामध्ये जर आपल्या पेरणी करताना जर पेरलं तर निश्चितपणे शेतकऱ्याचं उत्पन्न आणि उत्पादकता ही वाढण्यासाठी निश्चित मदत होते. कारण आपल्याला माहीत आहे की संत तुकोबाराय नेहमी म्हणत असतात की शुद्ध बीजापोटे फळे रसाळ गोमटे. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं आपल्याला तांत्रिकदृष्ट्या आणि शास्त्रीयदृष्ट्या याविषयीची माहिती घेण्यासाठी बियाणे खरेदी करताना घ्यावयाची काळजी या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या 90.8 FM Phule Krishi Vahini या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेलं आहे डॉक्टर विजय शेलार सर यांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
श्रोतेहो, खऱ्या अर्थानं डॉक्टर विजय शेलार सर हे बियाणे संशोधन अधिकारी म्हणून बियाणे तंत्रज्ञान संशोधन योजना महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे कार्यरत आहेत. आणि मला आपल्याला सांगायला निश्चित आनंद वाटेल की जवळजवळ 31 वर्षाहून प्रदीर्घ अनुभव त्यांचा या बियाणे या विषयामध्ये झालेला आहे आणि अतिशय शास्त्रशुद्ध आणि तंत्रयुक्त माहिती आज आपण त्यांच्याकडून बियाणे खरेदी करताना घ्यावयाची काळजी याविषयी जाणून घेणार आहोत. सर, आजच्या विषयाच्या अनुषंगानं मला आपल्याला विचारायला निश्चित आनंद वाटेल की शेतकरी बांधवांनी खरीप हंगामाची सुरुवात होत असताना जी बियाणे खरेदी करत असताना जी त्यांची लगबग सुरू आहे, अशा वेळी त्यांची कुठेतरी फसगत होऊ नये या दृष्टीने बियाणे खरेदी करत असताना किंवा बियाण्याची निवड करत असताना कोणती काळजी घेणं अपेक्षित आहे?
अगदी बरोबर, तुम्ही हे बरोबर सांगितलेलं आहे की आता बियाणे पेरणीसाठी मिळवताना शेतकऱ्यांची खूप गल्लत होऊ शकते. आपण आता सध्या पाहतोय की सगळीकडे चांगला पाऊस झालेला आहे आणि शेतकरी आता चांगले बियाणे मिळवण्याच्या खटपटीमध्ये आहे, त्यांची लगबग सुरू झालेली आहे. परंतु जर त्यांना चांगलं बियाणं मिळालं नाही तर मग मात्र त्यांची कुठून तरी बियाणे मिळवण्याची घाई असते, कारण पेरणीचा हंगाम हा वेळेवर पेरणी करणे आवश्यक असते. तर अशा वेळी त्यांनी हे कुठूनही बियाणे खरेदी करणे किंवा मिळवणे आणि ते पेरणे याच्यामुळे त्यांना खूप नुकसान होऊ शकतं. तर अशासाठी त्यांनी नेहमी चांगल्या प्रकारचं बियाणं आणि चांगल्या ठिकाणावरून निवडणं किंवा खरेदी करणं खूप गरजेचं असतं. आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांची बऱ्याच वेळा फसवणूकसुद्धा होऊ शकते. कारण कसं असतं, जे व्यापारी लोक जे किंवा काही जे बियाणे व्यापारामध्ये आहेत ते फक्त त्यावेळी शेतकऱ्यांची निकड ओळखून त्यांना कसल्याही प्रकारचं बियाणं देतात. त्याच्यामुळं मग शेतकऱ्यांचा चांगलं बियाणं जर मिळालं नाही आणि असं बियाणं पेरलं गेलं तर त्यांची हंगाम तर वाया जातोच आणि बरंच नुकसान त्यांना सोसावं लागतं. यासाठी त्यांनी शेतकऱ्यांनी चांगल्या बियाण्याची निवड करणं गरजेचं आहे आणि योग्य त्या ठिकाणावरनं योग्य त्या प्रकारे हे बियाणं खरेदी करणं खूप गरजेचं असतं.
अगदीच. खऱ्या अर्थाने शेतकरी बंधूंनो, आपण जर आपलं बियाणं खरेदी करायचं असेल तर परवानाधारक विक्रेत्याकडूनच बियाणं आपण खरेदी करावं, हाच सल्ला या ठिकाणी आपल्याला डॉक्टर विजय शेलार सर यांनी दिलेला आहे. सर, मग बियाणे खरेदी करायला गेल्यानंतर शेतकऱ्यांनी जर दुकानात गेल्यानंतर बियाण्याच्या पिशवीला एक प्रमाणीकरण यंत्रणेने बियाण्याच्या गुणवत्तेविषयी माहिती असणारी एक खून चिठ्ठी किंवा टॅग लावलेला असतो, तर ते टॅग शेतकऱ्यांनी बघायला दुर्लक्षित केलं जातं शेतकऱ्यांच्याकडून. तर या बियाण्याच्या पिशवीवरील टॅगवरील माहिती तपासून पाहणं गरजेचं आहे.
हे खूपच गरजेचं आहे. हे बियाण्याचा टॅग जो आहे तो बियाण्याचा टॅग म्हणजे ही बियाणं जे ते ते ज्या पिशवीमध्ये आहे त्याची गुणवत्ता हे त्या टॅगवर दर्शवलेली असते. ही टॅगवरची माहिती ही शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक वाचणं खूप गरजेचं असतं. खरं तर शेतकरी कसं म्हणजे आता शेतकरी पण खूप जागरूक झालेले आहेत. आता समजा त्यांना जर काही सोयाबीन पेरायचं असेल किंवा बाजरी पेरायची असेल तर शेतकरी आसपासच्या त्यांच्या जवळच्या शेतकऱ्यांचा सुद्धा पूर्वानुभव विचारात घेतात किंवा त्यांना मी तर असा सल्ला देईल की त्या तालुक्याचे किंवा त्या गावचे ग्रामसेवक म्हणा किंवा तालुका कृषी अधिकारी असतात किंवा आणखीन कृषी पर्यवेक्षक असतात, कृषी सहाय्यक असतात, यांच्याशी चर्चा करून त्यांना जे काही बियाणं पेरायचं आहे त्याची त्यांनी माहिती घ्यावी. आणि असेच बियाणं म्हणजे परवानाधारक शेतकरी शक्यतो त्यांनी कृषी विद्यापीठ, महाबीज किंवा जे काही म्हणजे कृषी बियाणे महामंडळाचे किंवा बियाणे कंपन्यांचे जे काही मान्यताप्राप्त सेवा केंद्र आहेत अशा ठिकाणावरूनच त्यांनी खरेदी करावेत. आणि हे खरेदी करताना आपण काय होतं की बियाण्याची पिशवी घेतल्यानंतर त्याच्यावर जी खून चिठ्ठी असते हे बरेच शेतकरी पाहतच नाहीत.
हो.
आता हे खून चिठ्ठी म्हणजे जो जो टॅग असतो हे बियाणं कोणत्या स्टेजचं आहे, म्हणजे आता शेतकऱ्यांना सांगायचं, आता बऱ्यापैकी शेतकरी जागरूक आहेत आणि त्यांना बियाण्यातल्या जे काही स्टेजेस आहेत, जसं आता मूलभूत बियाणे, पायाभूत बियाणे, सर्टिफाईड बियाणे म्हणजे प्रमाणित बियाणे, हे सगळे आता बऱ्यापैकी स्टेप्स त्यांना हे बियाण्यातल्या कळायला लागलेल्या आहेत.
अगदी.
आता हे जे काही खून चिठ्ठी असते हा प्रत्येक जे स्टेजचं बियाणं असतं त्याला एक विशिष्ट रंग असतो. जसं मूलभूत बियाणे, आता समजा फाउंडेशन बी म्हणजे बीजोत्पादन जर करायचं असेल शेतकऱ्यांना, आता बरेच शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या म्हणजे त्यांच्या अटॅच झालेले आहेत किंवा त्यांच्याबरोबर ते बीजोत्पादन करतात, तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा ह्या गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे की आता समजा त्यांना फाउंडेशन बियाणं तयार करायचं तर त्याच्यासाठी जे सोर्स बियाणं असतं किंवा जे बियाणं पेरायचं असतं हे ब्रीडरचंच मूलभूत बियाणंच पेरावं लागतं. तर हे मूलभूत जे बियाणं असतं त्याची जी पिशवी असते त्याला जी टॅग लावलेला असतो हा पिवळ्या रंगाचा असतो.
अगदी.
आणि जसं पायाभूत बियाणं असतं याला हा पांढऱ्या रंगाचा टॅग असतो आणि प्रमाणित बियाणं जे असतं त्याला हा निळ्या रंगाचा टॅग असतो. तर हे टॅग पाहिले, त्याचा रंग पाहिला की हे कोणत्या स्टेजचं बियाणं आहे हे शेतकऱ्यांना कळणे शक्य होतं त्याच्यावरनं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बियाणावर एक बऱ्यापैकी माहिती दिलेली असते, ती शेतकऱ्यांनी व्यवस्थित वाचणं खूप गरजेचं असतं. याच्यामध्ये हे कोणत्या पिकाचं बियाणं आहे, कोणत्या जातीचं बियाणं आहे, त्याची बियाण्याची उगवण क्षमता किती आहे, ते कधी तपासलेलं आहे, त्याची भौतिक शुद्धता किती आहे, त्याची अनुवंशिक शुद्धता किती आहे, हे बियाणं कुणी तयार केलेलं आहे, ही सगळी माहिती त्याच्यावर दिलेली असते.
अगदी.
आणि समजा ही ह्या माहितीप्रमाणे जर त्या पिशवीतलं बियाणं नसेल, समजा आता तुम्ही अनुवंशिक शुद्धता तर ते तुम्हाला पेरल्यानंतर कळेल, पण भौतिक शुद्धता तुम्ही बियाण्याची पिशवी खोलली किंवा उघडली की त्याच वेळी तुम्हाला कळू शकते की ही भौतिक शुद्धता त्याची आहे का नाही. भौतिक शुद्धता म्हणजे काय की बियाणेमध्ये बियाणे, इतर काडी कचरा, इतर पिकाचे बियाणं, ह्या गोष्टी जर त्याच्यावर दिलेल्या प्रमाणापेक्षा जास्त असतील तर हे बियाणे गुणवत्तापूर्व नाही असं समजावं. आता शक्यतो जी भौतिक शुद्धता आहे, ज्याला आपण फिजिकल प्युरिटी म्हणतो, ही 98% बऱ्याच पिकांमध्ये असते ती. तर 98% म्हणजे काय की याच्यामध्ये 2%पेक्षा काडी कचरा किंवा फुटकं तुटकं बियाणं किंवा किडलेलं बियाणं किंवा इतर पिकांचं बियाणं किंवा गवताचं बियाणं हे नसावं. जर हे 2%पेक्षा जास्त असेल तर हे बियाणं जे खूनचिठ्ठीवर त्याची गुणवत्ता दाखवली आहे त्याच्यापेक्षा ते कमी गुणवत्तेचं आहे असं समजावं.
अगदी.
याच्यासाठी ही तुमची म्हणजे टॅगवर सगळं वाचणे खूप गरजेचं असतं हे.
अगदी. म्हणूनच निश्चितपणे शेतकरी बंधूंनो, जर आपल्याला जे हवं जे बियाणं आहे ते बियाणे खरेदी करताना खात्री करूनच, हे सरांनी जी माहिती सांगितलेली आहे या सर्व माहितीची शहानिशा करून खात्री करूनच बियाणं खरेदी करणं गरजेचं आहे. पुन्हा एक सर, शेतकऱ्यांची गल्लत होत असते, हे टॅग बघणं हे वगैरे ह्या गोष्टी तर आहेतच, पण बियाणे खरेदी करत असताना पावती कुणी मागण्याच्या भानगडीत पडत नाही, तर पावती घेणं हे किती महत्त्वाचं आहे या दृष्टीने सर काय सांगता येईल?
आता समजा तुम्ही बियाणं खरेदी केलं आणि असं शक्यतो खूप कमी वेळा होतं, पण होऊ शकतं असं की ते तुमचं बियाणं हे गुणवत्तापूर्वक नसू शकतं आणि असं बियाणं जर पेरलं तर तुम्हाला कदाचित त्याच्यामध्ये उगवण क्षमता कमी असणे किंवा अनुवंशिक शुद्धता नसणे या गोष्टी निदर्शनास येऊ शकतात. जर तुम्हाला याच्यामध्ये समाधान झालं नाही शेतकऱ्यांचं की बाबा मी ज्या गुणवत्तेचं बियाणं आणलं होतं ते त्याप्रमाणे उगवलं नाही शेतामध्ये, त्याच्यावर आता आपण जी मी आता तुम्हाला सांगितलं की त्याच्यावर जी टॅग दिलेला असतो त्याच्यावर त्याचं उगवण क्षमता दिलेली असते, त्या उगवण क्षमतेच्या टक्केवारीप्रमाणे जर ते शेतात उगवलं नाही तर शेतकऱ्यांना बियाण्याबद्दल तक्रार करण्याची मुभा असते किंवा त्यांना तो त्यांचा हक्क आहे. तर त्याच्यावरची जी माहिती असते ही शेतकऱ्यांनी पाहणं खूप गरजेचं असतं. तर हे यासाठी समजा आता त्यांना तक्रार करावयाची झाली तर त्याच्यासाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी त्यात एक महत्त्वाचं म्हणजे हे बिल, म्हणजे बियाणे खरेदीची पावती, त्याच्यावर शेतकऱ्याचं नाव आणि बियाण्याचा लॉट नंबर, त्या जो टॅगवर लिहिलेला असतो लॉट नंबर, तो त्या बिलावर येणं गरजेचं असतं. पिकाचं नाव आणि जातीचं नाव या गोष्टी बिलावर येणं गरजेचं असतं. जर शेतकऱ्याला काही कारणास्तव समजा त्याचं बी हे गुणवत्तापूर्वक नसेल आणि तक्रार करावयाची झाल्यास तर या गोष्टी बिलावर असणं गरजेचं असतं, तरच त्याला ती तक्रार करता येते. त्यामुळं हे बिल खूप महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांनी आवर्जून, बऱ्याच वेळा शेतकरी ज्यावेळी बियाणे खरेदी करावयाला जातात त्यावेळी फक्त त्यांना बियाणं कसं मिळेल एवढंच पाहिलं जातं त्यांच्याकडनं. बियाणेची खरेदीची पावती ही बऱ्याच वेळा घेतली जात नाही, पण त्यांनी शेतकऱ्यांनी आवर्जून ही बियाणे खरेदीची पावती घ्यावी. ज्यांच्याकडनं त्यांनी बियाणं घेतलं त्यांच्याकडनं बियाणे खरेदीची पावती घ्यावी आणि नुसतीच घेऊ नये, तर त्याच्यावर या सगळ्या गोष्टी नमूद झाल्यात का नाही ते व्यवस्थित पाहावं. कारण मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की तक्रार करायची असेल तर या गोष्टी ह्या पावतीवर असणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय त्यांना तक्रार त्यांची ग्राह्य धरली जात नाही. तर यासाठी हे बिल खूप महत्त्वाचं असतं.
निश्चितपणे शेतकरी बंधूंनो, 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून आज आपण डॉक्टर विजय शेलार जे माहिती सांगत आहेत आपल्याला, आपण ते ऐकत आहात आणि डॉक्टर विजय शेलार हे आपल्याशी संवाद साधत आहेत. ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा अनेक श्रोते आपण डॉक्टर विजय शेलार सरांना ऐकत आहात, त्याचबरोबर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील आपण ऐकत आहात. आणि आज आपला विषय चालू आहे की बियाणे खरेदी करताना घ्यावयाची काळजी. सरांनी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी ह्या आपल्याला सांगितलेल्या आहेत. सर, ह्या सगळ्या गोष्टीचं पालन केल्यानंतर मग बियाणं खरेदी केलं जातं आणि ते बियाणं घरी आणलं जातं. बियाणे घरी आणल्यानंतर बियाणे पेरणी करताना, पेरणी करायच्या वेळी ज्यावेळेला बियाण्याची बॅग फोडली जाते त्यावेळेला सुद्धा काही काळजी घेणं गरजेचं असतं. या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांची काही ठिकाणी फसगत होण्याची शक्यता आहे किंवा गल्लत होण्याची शक्यता आहे. तर या दृष्टीने बियाणे पेरताना कोणती काळजी घ्यायची बॅग फोडताना?
बरोबर आहे. आता ह्या जे बियाण्याच्या बद्दल किंवा बियाणे आपण जे खरेदी करतो ते पेरणी करताना सुद्धा एक विशिष्ट प्रकारे काळजी घ्यावी लागते. आता याच्यामध्ये या काळजीमध्ये आपल्याला बियाण्याची जी बॅग असते ही नेहमी खालच्या बाजूने फोडावी. म्हणजे काय की तो ज्या बाजूने टॅग त्याला शिवलेला आहे ती बाजू तशीच व्यवस्थित राहू द्यावी, खालच्या बाजूने बियाणे फोडावे आणि त्याच्यातलं बियाणं तुम्ही पेरून झाल्यानंतर एक थोडं का होईना त्या नमुना त्या पिशवीमध्ये शिल्लक ठेवावा. याच्यासाठी हे गरजेचं आहे की समजा जर तुम्हाला त्या बियाण्याविषयी काही तक्रार असेल किंवा आपल्याला जर तक्रार करायची झाली तर हे बियाण्याचं त्याचं टॅग आणि थोडा सॅम्पल हे असणं गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्ही तक्रार करता, त्या तक्रार निवारण समितीचे ज्यावेळी सदस्य तुमच्याकडे पाहणी करण्यासाठी येतात, त्यावेळी त्यांना तुम्हाला हा टॅग दाखवणं गरजेचं असतं आणि त्यांनी मागणी केल्यास त्यांना हा बियाण्याचा नमुना सुद्धा द्यावा लागतो. जर ही उगवण क्षमतेची तक्रार असेल तर हे जे तुम्ही बियाणं शिल्लक ठेवता पिशवीमध्ये, हे चांगल्या जे बियाणे परीक्षण प्रयोगशाळा असतात तिथे तपासणीसाठी दिलं जातं आणि त्याच्याप्रमाणे ते उगवण आहे किंवा नाही हे तपासलं जातं. त्याच्यासाठी थोडासा नमुना शिल्लक ठेवणं गरजेचं आहे आणि टॅग तुम्ही सांभाळून ठेवला पाहिजे. जर बियाण्याचा बॉक्स असेल, आता बऱ्याच वेळा भाजीपाला पिकांच्या बाबतीत बियाण्याचे कार्टून्स येतात, बॉक्स येतात, तर बॉक्स आपण निष्काळजीपणे फोडला तर त्याच्यावरची सगळी माहिती फाटून जाते. तर त्याच्यासाठी काळजीपूर्वक बॉक्स फोडावा आणि त्याच्यावरची माहिती जी आहे ती व्यवस्थित राहील. म्हणजे त्याच्यावरची जी माहिती असते, जशी पिशवी असेल तर त्याला टॅग असतो किंवा बॉक्स असेल तर त्याच्यावरती छापील प्रमाणात असते. तर ही सगळी माहिती व्यवस्थित राहील याची काळजी घ्यावी आणि त्याच्यातलं बियाणं काळजीपूर्वक काढून मग ते पेरणीसाठी वापरावं आणि थोडा नमुना त्याचा शिल्लक ठेवावा.
अगदी अगदी निश्चितपणे शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने आपण काळजी घेणे हे अत्यंत गरजेचं आहे. तर सातत्याने आपण चर्चा करत असताना सदोष बियाण्याचा आपण उल्लेख करताय, तर नेमकंच आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगता येईल की सदोष बियाणं आणि त्याची काय माहिती, नेमकी कशा पद्धतीला कोणत्या बियाण्याला सदोष बियाणं असं म्हणायचं?
आता सदोष बियाणं म्हणजे काय की आता तुम्हाला मी आता सांगितलं की जी खून चिठ्ठी असते किंवा जो टॅग असतो त्याच्यावर ही बियाण्याची गुणवत्ता सगळी तुम्हाला त्याची माहिती दिलेली असते. मग त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं की त्याची भौतिक शुद्धता आहे, अनुवांशिक शुद्धता आहे, त्याचे जर्मिनेशन म्हणजे उगवण क्षमता दिलेली असते. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावर त्याची ही बियाण्याची गुणवत्ताची माहिती त्याच्यामध्ये त्या टॅगमध्ये दिलेली असते. हे बियाणं पेरल्यानंतर तुमच्या जर असं निदर्शनास आलं की जी उगवण क्षमता आहे किंवा भौतिक शुद्धता आहे किंवा अनुवांशिक शुद्धता आहे ही त्या तिथं जे दर्शवलेली आहे त्याच्याप्रमाणे नाही आहे, मग तुम्ही असं समजू शकता की हे बियाणं गुणवत्तापूर्वक नाही आहे किंवा सदोष आहे, असं त्यामुळे तुम्हाला म्हणता येऊ शकतं. आणि जर असं जर असेल तर तुम्ही तक्रारही करू शकता. आता याच्यामध्ये भौतिक शुद्धता म्हणजे काय की त्याच्यामधला असलेला काडी कचरा, आता हे त्याचं प्रमाण हे 2% जास्त असू नये. जर अनुवांशिक शुद्धता म्हणजे काय, तर आता ही अनुवांशिक शुद्धता सुद्धा 98 ते 99% असू शकते, मूलभूत बियाण्यामध्ये ती 100% असावी. तर अनुवांशिक शुद्धता म्हणजे काय, हे जे पीक पैदासकार असतात त्यांनी त्या जातीचे वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म म्हणजे जे काही त्याचे बाह्य गुणधर्म असतात ते त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं असतं किंवा माहिती दिलेली असते. तर त्याच्याप्रमाणे जर नसेल की बाबा आता तुमची समजा बाजरी असेल तर बाजरीचं कणीस एवढ्या लांबीचं असेल किंवा त्याची बाजरीच्या झाडाची उंची एवढी असेल, तर या गोष्टीप्रमाणे जर ते नसतील किंवा अनुवांशिक शुद्धतामध्ये त्याच्यामध्ये जर भेसळ असेल तर ते एकसारखं दिसणार नाही, कणसं एकसारखं दिसणार नाही, त्याची उंची एकसारखी दिसणार नाही.
कदाचित फुलांचा रंगसुद्धा वेगवेगळा असू शकतो. हे असे जर प्रकारे तुमच्या निदर्शनास आलं तर मग असं समजावं की याची अनुवंशिक शुद्धता ही व्यवस्थित नाही आहे. मग हे अनुवंशिक दृष्ट्या हे बियाणं सदोष आहे असं समजावं किंवा त्याच्यामध्ये भेसळ आहे. मग या बाबतीत शेतकरी त्याची तक्रार करू शकतात.
मग अशा पद्धतीचं जर शेतकऱ्यांना सदोष बियाणं आढळलं तर त्याचं काय तक्रार आणि निवारण या संदर्भात काय आहे सुविधा?
हो, आता शेतकऱ्यांना तक्रार आता पूर्वी जिल्हा स्तरावर ती बियाणे तक्रार निवारण समिती होती, परंतु आता तालुका स्तरावरच तक्रार निवारण समिती केलेली आहे. तर तालुका कृषी अधिकारी हे तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष असतात. त्या परिसरातील कुठे कोणते कृषी संशोधन केंद्र असेल किंवा कृषी महाविद्यालय असेल किंवा विद्यापीठ असेल तर त्यांचा एक प्रतिनिधी असतो. तसेच बियाणे महामंडळाचा एक प्रतिनिधी असतो. तसंच बीज प्रमाणीकरण यंत्रणेचा त्या तक्रार निवारण समितीमध्ये त्यांच्या पण प्रतिनिधीचा समावेश केलेला असतो. जर तुम्हाला शेतकऱ्यांना त्यांनी खरेदी केलेल्या बियाण्यामध्ये जर काही तक्रार करायची असेल किंवा काही दोष आढळल्यानंतर जर तक्रार करायची असेल तर त्यांनी साधारण 7 दिवसामध्ये बियाणे उगवतं आणि त्याच्यामध्ये जर त्यांना काही शंका असेल तर त्यांनी समजा कमी उगवण क्षमता वाटत असेल तर त्यांनी त्याची तक्रार करणं गरजेचं आहे. याच्यासाठी त्यांनी जे तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी असतात त्यांना लेखी स्वरूपात त्याची तक्रार करावी आणि प्रत्यक्ष समक्ष तुमच्या शेतामध्ये येऊन पाहणी करण्यास सांगावं. मग अशा प्रकारे ते तालुका कृषी अधिकारी किंवा जे कोणी अधिकारी असतील हे तुमच्या शेताची पाहणी करण्यासाठी सर्व समितीला एकत्र येऊन ते तुमच्या शेतावर पाहणी करण्यासाठी येऊ शकतात.
बर.
तर अशा वेळी मग तुम्हाला ही एक कायदेशीर यंत्रणा शेतकऱ्यांना हे शासनाने दिलेली आहे की जर बियाण्यामध्ये काही तक्रार असेल तर हे शेतकरी याच्याकडे तक्रार करू शकतात आणि रीतसर हे सगळे समिती तुमच्याकडे येऊन त्याची पाहणी करू शकते, वेगवेगळी त्याची तुमच्याकडनं माहिती घेऊ शकते आणि मग त्याच्याप्रमाणे त्यांचा ते अहवाल देऊ शकतात.
निश्चितच. सर, आपण ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने समजा बियाणे खरेदी केल्यानंतर जर उगवण क्षमता कमी असेल तर त्या संदर्भात तक्रार करता येते. पण कधी कधी उगवण क्षमता चांगली येते आणि कणसामध्ये दाणेच भरत नाहीत, अशा पण काही शेतकऱ्यांच्या तक्रारी असतात. अशी पण होऊ शकते तक्रार सर?
हो, अशा पण तक्रारी होऊ शकतात. मग याच्यामध्ये कदाचित त्याच्यामध्ये अनुवांशिक दोष किंवा काही नैसर्गिक कारणंसुद्धा कदाचित असू शकतात किंवा समजा आता बाजरीसारख्या पिकामध्ये पीक फुलोऱ्यात असताना समजा पाऊस झाला तर ते सगळं त्याचे जे पोलन्स असतात ते वाहून जाऊ शकतात किंवा कदाचित जर काही त्या बियाण्यामध्येच दोष असेल किंवा खूप तापमानाला त्याच्यात वांजपणा येऊ शकतो, अशा जर काही गोष्टी झाल्या तर ते दाणे न भरण्याचं कारणं होऊ शकतात त्याच्यामध्ये.
पण अशा वेळी सुद्धा ते शेतकरी त्याच्या विरोधात हे तक्रार निवारण समितीकडे तक्रार करू शकतात.
मग अनेक वेळा शेतकरी काय करतात की फक्त त्यांना माहीत असतं की अशा पद्धतीचे काय आपल्या दोष आढळले की तक्रार करायची, तक्रार केली जाते, पण तक्रार केल्यानंतर जर चौकशी समिती आली तर त्या चौकशी समितीला आपण काय कागदपत्र द्यायचं किंवा काय तयारी करायचं हेच त्यांना कदाचित होऊ शकतं.
बरोबर आहे. जर शेतकऱ्यांनी तक्रार केली, म्हणजे समजा त्यांना आता बियाण्यामध्ये दोष आढळला आणि जर त्यांनी तक्रार केली आणि तक्रार निवारण समिती ही जी त्यांना शेतकऱ्यांना कळवते की आम्ही अमुक अमुक दिवशी येऊन तुमच्याकडे पाहणी करणार आहोत, तर अशा वेळी शेतकऱ्यांनी मग त्याची तयारी करण्यासाठी काय करावं? त्यांची जी समिती जी येईल ते त्यांचे काही ठराविक प्रकारची चौकशी असते, त्याच्यामध्ये काही प्रश्न असतात, तर त्याच्यामध्ये तुमचं सातबारा उतारा, ज्या शेतकऱ्याच्या नावाने बियाणे खरेदीची पावती घेतलेली आहे त्याच शेतकऱ्याच्या नावाचा सातबाराचा उतारा असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पेरणीची तारीख, पेरणीची पद्धत, कधी पेरलेलं आहे, कशा प्रकारे पेरलेलं आहे, किती क्षेत्र पेरलेलं आहे. कारण बऱ्याच वेळा काय होऊ शकतं की समजा तुम्ही बियाणं 1 एकरसाठी घेता आणि क्षेत्र दाखवताना 2 एकर दाखवता, मग हे जादा झालेलं क्षेत्र हे कुठल्या बियाण्यातनं पेरले, मग अशा प्रकारे जर भेसळ आली तर तुम्ही हे दुसरं कुठलं तरी बियाणं त्याच्यामध्ये टाकून पेरले, म्हणजे हा दोष तुमच्याकडे सुद्धा जाऊ शकतो, शेतकऱ्यांच्याकडे जाऊ शकतो.
बरोबर.
तर अशा प्रकारे तुम्ही किती बियाणं किती क्षेत्रासाठी खरेदी केलं ह्याचं नक्की सगळी माहिती त्यांच्याकडे तयार असणं गरजेचं आहे आणि ती व्यवस्थित माहिती असावी, कारण जेवढं बियाणं त्यांनी पेरणीसाठी घेतले तेवढंच क्षेत्र त्यातून पेरलं गेलेलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही आणखीन माझ्याकडे अजून थोडं बियाणं आहे, माझं 1 एकरलाच बियाणं मिळालं, मला 2 एकर क्षेत्र पेरायचं होतं, मग माझ्याकडचं त्याच्यात बियाणं टाकलं आणि पेरलं, असं झालं तर मग कदाचित त्याच्यात भेसळ दिसते. मग असं जर केलं तर मग हे चुकीचं होऊ शकतं. त्याच्यामुळं तुम्ही ही सगळी माहिती तयार ठेवली पाहिजे. बियाण्याला किती पाणी दिलं आहे, किती खतं दिलीत, या सर्व प्रकारची माहिती देणं गरजेचं आहे. समजा काही त्याच्यामध्ये उगवण झालेली नसेल, अशा ठिकाणी जर तुम्ही काही गॅप भरले असतील तर ते कोणत्या प्रकारचे बियाण्याने भरलेत, त्याच याच्यातले भरलेत का दुसऱ्या बियाण्याने भरलेत, ही सुद्धा माहिती तयार ठेवणं गरजेचं आहे.
अगदीच. खऱ्या अर्थानं शेतकरी बंधूंनो, प्रत्येक गोष्टीकडे चौकस नजरेनं आणि समयसूचकता ठेवून सगळ्या गोष्टीचे निरीक्षण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे आपले सगळे रेकॉर्ड आपल्याकडे असेल या पद्धतीनं आपण करणं गरजेचं आहे, हेच या ठिकाणी आपल्याला डॉक्टर विजय शेलार सर सांगत आहेत. श्रोतेहो, खऱ्या अर्थानं 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून आणि ऑनलाईनच्या माध्यमातून जगभरातले श्रोते YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण ऐकत असाल आणि आज आपल्याशी संवाद साधत आहेत डॉक्टर विजय शेलार सर, बियाणे तंत्रज्ञान संशोधन योजना, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. आणि आज आपला विषय सुरू चालू आहे बियाणे खरेदी करताना घ्यावयाची काळजी. सर, आपण सातत्याने सांगत आहात की ह्या सगळ्या पद्धतीतनं आपण जात असताना चौकशी समितीपर्यंत आपण गेलो, पण कधी कधी अतिशय चांगल्या पद्धतीची काळजी घेऊन सर्व बियाणे कंपन्या असतील किंवा विद्यापीठ असतील हे चांगल्या पद्धतीचे किंवा महाबीज असेल चांगल्या पद्धतीचे बियाणे शेतकऱ्यांच्यासाठी देण्यासाठी कटिबद्ध असतात, पण कधी कधी शेतकऱ्यांची अतिघाई त्यांना नडते, हवामान बदल होताना दिसतोय, जमिनीत पुरेशी ओल नसते, घाईघाई गडबडीत सुद्धा पेरलं जातं. अशा काही त्रुटी शेतकऱ्यांच्याकडे राहत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीपूर्वी कोणती काळजी घेणं गरजेचे आहे?
शेतकऱ्यांनी खरं तर पेरणीपूर्वी खूप काळजी घेणं गरजेचं आहे. कारण एकतर कसं आहे की जे बियाणं तुम्हाला पेरायचं आहे त्याची निवड करताना आपल्या भागात येणाऱ्याच बियाण्याच्या जातीची निवड करावी. समजा एखादी जात आपल्याकडं शिफारसीत केलेली नसते तर आणि तुम्हाला दुसरीकडच्या कुठल्या तरी शेतकऱ्याने त्याचा अनुभव सांगितलेला असतो की जो दूरचा आहे किंवा दुसऱ्या भागातला आहे, त्यांनी त्याच्या अनुभवावरून जर तुम्ही ती जात तुमच्याकडं पेरायचा प्रयत्न केला तर कदाचित त्या भागात शिफारस नसल्यामुळे त्या जातीचं बियाणं तुमच्याकडे चांगल्या प्रकारे वाढू शकत नाही किंवा त्याचा रिस्पॉन्स चांगला नसू शकतो. त्यामुळं अशा प्रकारची तुम्ही फक्त तुमच्या भागात येणाऱ्या जातीची निवड करावी. दुसरं म्हणजे पेरताना एक चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये ओलावा, म्हणजे आता एक शिफारस अशी केलेली आहे की बाबा साधारण 100 mm पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी, कारण तो पाऊस झाला तरच ती पुरेशी ओल जमिनीत जाते आणि तुम्हाला पेरणीनंतर जे काही बियाणं उगवण्यासाठी जी ओल लागते ती तेवढी पुरेशी होते, तरच ते चांगलं बियाणं उगवू शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कृषी विद्यापीठं किंवा कृषी खात्याने जे काही शिफारस केलेलं आहे तुमच्या भागासाठी जे बियाणं शिफारसीत केलेलं आहे त्याच बियाण्याची शक्यतो निवड करावी. असे कुठल्याही कोणाच्या माहितीच्या आधारे असे दुसऱ्या जातीचं किंवा आपल्या भागात न येणाऱ्या जातीच्या बियाण्याचं शक्यतो लागवड करण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्या भागाचा त्या जातीच्या बियाण्याचा कदाचित आपल्या भागामध्ये तेवढ्या चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळू शकत नाही आणि मग अशा प्रकारे जर बियाणं पेरलं तर शेतकऱ्याला त्याचं नुकसान होण्याची शक्यता असते. तर ह्या काही हवामानाच्या म्हणा किंवा बियाणे निवडीच्या म्हणा किंवा पेरणीचं अंतर, आता एक अंतरसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आता बरेच शेतकरी वेगवेगळे प्रयोग करतात, मग त्याच्यामध्ये काय होतं, कदाचित खूप जवळ अंतर पेरणीसाठी झालं तर त्याची फक्त कायिक वाढ म्हणजे फक्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथच होते, मग त्याला फुलोरा कधी न येणं अशासुद्धा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळं जे काही शिफारस केलेलं अंतर आहे त्या पिकाचे पेरणीचं, तेच शेतकऱ्यांनी त्या शिफारसीप्रमाणेच शेतकऱ्यांनी तसं बियाणं पेरावं. आणि प्रत्येक पिकासाठी हे जे काही तंत्रज्ञान दिलेलं असतं, लागवडीचं म्हणा किंवा बीजोत्पादनाचं म्हणा, त्याचा त्यांनी काटेकोरपणे अवलंब केला तर त्यांना चांगल्या प्रकारे उत्पादन येऊ शकते आणि चांगली पिकांची वाढसुद्धा त्यांच्या शेतामध्ये त्यांना पाहायला मिळू शकते. तर अशा प्रकारे त्यांनी काळजी घ्यावी तर त्यांना चांगले उत्पादन मिळू शकते.
निश्चितच. श्रोतेहो, खऱ्या अर्थानं आपल्या लक्षात आलं असेल की शेतकरी हाच केंद्रबिंदू समोर ठेवून महात्मा फुले कृषी विद्यापीठ सातत्यानं शेतकऱ्यांच्या विकासासाठी काम करत असतं आणि गेल्या बऱ्याच वेळापासून आपण डॉक्टर विजय शेलार सर यांना ऐकत असाल, याचाच प्रत्यय आपल्याला आला असेल की महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं बियाणे तंत्रज्ञान संशोधन योजनेच्या माध्यमातून जवळजवळ 31 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव त्यांना आहे. अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीनं आपल्याला ही बियाणे खरेदी करताना घ्यावयाची काळजी याविषयी डॉक्टर विजय शेलार सर आपल्याला माहिती देत आहेत. तरीही आपल्याला या पूर्ण माहितीचा सगळा आपल्याला फायदा होईलच. तरीही आपल्या मनामध्ये काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर जरूर तुम्ही आपण डॉक्टर विजय शेलार सर यांच्याशी संपर्क साधू शकता आणि आपल्या शंकांचं निरसन करू शकता. त्यासाठी मी त्यांचा संपर्क क्रमांक आपल्याला देत आहे 8329938350. मी पुन्हा एकदा त्यांचा संपर्क क्रमांक देतो 8329938350. तर जरूर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि आपल्या शंकांचं निरसन करून घेऊ शकता. सर, बऱ्याच वेळापासून आमच्या श्रोत्यांना 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून ऐकणारे श्रोते आहेत, ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे अनेक श्रोते आहेत, त्याचबरोबर यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला ऐकत आहेत. या सगळ्या श्रोत्यांना आपण अतिशय छान पद्धतीनं बियाणे खरेदी करताना घ्यावयाची काळजी, जेणेकरून शेतकऱ्यांची उत्पादकता आणि उत्पादन कशा पद्धतीनं वाढेल याविषयीची इत्यंभूत माहिती दिली. अगदी कार्यक्रमाच्या शेवटाकडे जात असताना एक थोडक्यामध्ये हे सर्व श्रोते किंवा शेतकरी ऐकत आहेत त्यांच्यासाठी आपला महत्त्वाचा मोलाचा सल्ला काय असेल?
याच्यात मोलाचा सल्ला म्हणजे असं आहे की आता आपण जे काही बीजोत्पादन करतो तर हे बीजोत्पादन पुरेशा प्रमाणात होत नाही आहे. म्हणजे आपली जेवढी बियाण्याची गरज आहे त्याच्यापैकी फक्त आपण 30 ते 35% बियाण्याची गरज आपण भागवू शकतो. त्यामुळं आता शेतकऱ्यांनी स्वतःचं बियाणं स्वतः तयार करावं.
अगदी.
आणि हे म्हणजे खूप त्याच्यात थोड्याशा तांत्रिक बाबींची जर माहिती घेतली तर ते खूप सहजरित्या स्वतःचं बियाणं तयार करू शकतात. मग याचे फायदे असा होतो की तुम्हाला जे काही आपण हंगाम, पेरणीचा हंगाम ज्यावेळी सुरू होतो त्यावेळी तुम्हाला धावपळ करावी लागत नाही. तुमचं बियाणं तुमच्याकडे तयार असतं. तुम्हाला तुमचं नियोजन पण तुम्ही करू शकता की आपल्याला पुढच्या वर्षी जर 5 एकर बियाणं पेरायचं तर यावर्षी आपण त्याचं किती प्रमाणात स्वतःचं बियाणं तयार केलं पाहिजे आणि तुम्हाला जेवढं क्षेत्र पेरायचं तेवढं बियाणं तुमच्या हातामध्ये तयार असतं. तर असं. आणि परत दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला आर्थिक म्हणजे ताणसुद्धा त्याचा पडत नाही, कारण बऱ्याच वेळा काय होतं, बियाण्याचा जर तुटवडा आला तर काही काळ्या बाजारात किंवा जास्त किमती देऊन तुम्हाला बियाणे खरेदी करावं लागतं. ह्या अशा गोष्टीसुद्धा टाळल्या जाऊ शकतात जर तुम्ही स्वतःचं बियाणं स्वतः तयार केलं तर. आणि याच्यामध्ये तांत्रिक बाबी खूप थोड्याच आहेत. जसं तुम्ही आता बाकीचं समजा आता सोयाबीनचं बियाणं तयार करायचं असेल तर जसं तुम्ही सोयाबीन म्हणजे पीक घेता त्याच्यात फक्त थोड्या बाबींचा, तांत्रिक बाबींचा अंतर्भाव केला किंवा माहिती घेतली तर तुम्ही स्वतःचं सुद्धा सोयाबीन बियाणं तयार करू शकता. फक्त आता कसं आहे, सोयाबीनमध्ये एक थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे की सोयाबीन बी हे खूपच नाजूक आहे. त्यामुळे त्याची जरा म्हणजे कसं आहे की त्याचं जे सोयाबीन बियाण्याचं आवरण आहे ते खूपच पातळ आहे. त्याचा जो भ्रूण आहे म्हणजे एम्ब्रिओ जो आहे तो खूप बाहेरच्या बाजूला असतो. त्याच्यामुळे त्याची खूप सावधतेने किंवा नाजूकपणे त्याची हाताळणी केली पाहिजे. तर सोयाबीनचं बियाणं तुम्ही व्यवस्थित प्रकारे म्हणजे तयार करू शकता स्वतःचं स्वतः आणि मग तुम्हाला धावपळ करण्याची काही गरज पडणार नाही. तसंच बाकीच्या पिकामध्ये सुद्धा हाच नियम लागू होतो. त्यामुळे शेतकऱ्यांना किंवा एखाद्या शेतकऱ्याला पुढच्या वर्षी ज्या पिकाचं उत्पादन घ्यायचं असेल त्यांनी यावर्षी त्याचं समजा आता भुईमुगाचं असेल तर त्यांनी स्वतःचं बियाणं स्वतः तयार करावं.
हे एक असं म्हणजे प्रामाणिक मत आहे. त्यांच्यामुळे त्यांचे खूप कष्ट कमी होऊ शकतात, धावपळ कमी होऊ शकते, आर्थिक ताण कमी होऊ शकतो आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जास्त म्हणजे त्याच्यात अवघड का असं काहीच नाही आहे. त्यामुळं हे कसं आहे की तुम्ही शेतकरी बीजोत्पादनामध्ये सुद्धा ट्रेन होतो. आता जसं आता किती जवळजवळ खूप फार्मर प्रोड्युसर कंपनीज तयार झालेल्या आहेत आणि त्यांच्याबरोबर प्रत्येक फार्मर प्रोड्युसर कंपनीबरोबर बीजोत्पादक शेतकरी हे जोडले गेलेले आहेत. मग आता बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या बीजोत्पादनाची माहिती आहे आणि जर तुम्ही तुमची स्वतःची गरज भागून शेजारच्या आणखीन 2-4 शेतकऱ्यांना जर बियाणं तुमच्याकडे जादा झालं तर ते विकून सुद्धा फायदा मिळू शकतो. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांनी स्वतःचं बियाणं तयार करावं आणि त्याची काही तांत्रिक माहिती असेल तर ती कृषी विद्यापीठं किंवा कृषी सहाय्यक किंवा कृषी खात्याचे लोक यांच्याकडनं ते माहिती घेऊ शकतात. अशा प्रकारे त्यांनी बियाणं स्वतःचं स्वतः तयार करणं हे खूप गरजेचं झालेलं आहे.
अगदीच निश्चितपणे श्रोते हो, खऱ्या अर्थानं स्वतःचं बियाणं स्वतः तयार करावं हा मोलाचा संदेश आपल्याला डॉक्टर विजय शेलार सरांनी दिलेला आहे. सर, आपण बऱ्याच वेळापासून आमच्या सर्व श्रोत्यांच्यासाठी अतिशय छान पद्धतीचं काळजीपूर्वक बियाणं खरेदी कसं करावं आणि बियाणं खरेदी करताना कोणत्या काळजी घेणं गरजेचं आहे याविषयीची इत्यंभूत माहिती असं सर्व श्रोत्यांना दिलेली आहे. त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे श्रोते असतील, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे श्रोते असतील, त्याचबरोबर 90.8 FM Phule Krishi Vahini Mahatma Phule Krishi Vidyapeeth Rahuri यांच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.